मुंबईवर दोन हजार आठ साली झालेला सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला आपण आजही विसरलो नाहीये. राणाला शिक्षा झाल्यानंतरच न्याय मिळणार आहे. सव्वीस अकराच्या गुन्हेगाराचं भारताकडे प्रत्यार्पण होणार आहे आणि त्याला अमेरिकेनं मंजुरी दिली आहे. राणाला शिक्षा झाल्यानंतरच न्याय मिळणार असल्याची प्रतिक्रिया आता व्यक्त होती आहे. कोण आहे Tahawwur Rana एक बघूयात. पाकिस्तानात जन्म, आता कॅनडाचा नागरिक आहे. पाकिस्तानची I S I आणि दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबाचा सदस्य आहे. मुंबईवरच्या सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार आहे. मुंबई हल्ल्याचा सूत्रधार डेव्हिड हेडलीला मदत केल्याचं उघड झालंय. दहशतवादी हल्ल्याच्या एक वर्षानंतर शिकागोमध्ये एफ बी आय कडून राणाला अटक करण्यात आली आहे. दहशतवादी Tahawwur Rana हा पंधरा वर्षांपूर्वी शिकागोत चालवाय ट्रॅव्हल्स एजन्सी चालवायचा. डॅनिश वर्तमानपत्र जेलँड्स पोस्टमनवरच्या हल्ल्याचा राणा सूत्रधार आहे. वर्तमानपत्रावरील हल्ला प्रकरणामध्ये राणाला दोन हजार तेरा मध्ये तुरुंगवासाची शिक्षा झाली. दोन हजार तेवीस मध्ये अमेरिकेच्या जिल्हा न्यायालयाकडून भारताकडे हस्तांतरणास मंजुरी देण्यात आली. दोन हजार पंचवीस राणाच्या हस्तांतरणाला अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टानं ही मंजुरी दिली आहे.